श्री सोमेश्वर व बनसिद्धेश्वर मंदिर, हत्तूर, तालुका दक्षिण Solapur, जिल्हा Solapur येथे मा पालकमंत्री श्री जयकुमार गोरे यांच्या सौ पत्नी अ, सोनिया गोरे यांनी सदिच्छा भेट देऊन मंदिराला मंदिराचे सुशोभीकरण तसेच मंदिराची सर्व समितीकडून चर्चा करून, मंदिर पाहणी करून मंदिराला योग्य ते निधी लवकरात लवकर त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि तीर्थक्षेत्र क मधून ब मध्ये दर्जा मिळाल्यानंतर हा ताबडतोब अतिशीघ्र तीन कोटी पंच्याहत्तर लाख निधी अ, सौ गोरे मॅडम यांच्या अ, पती सौ अ, गोरे मॅडम यांच्या पती जयकुमार गोरे यांनी तात्काळ निधी मंजूर करण्यात करून दिल्याबद्दल त्यांच्या मनपूर्वक आभार.
जयकुमार जयकुमार.
आणि तसेच श्री सुभाष बापू देशमुख यांच्या प्रयत्नामुळे हे मंदिराला यश आल्यामुळे मंदिर समितीने श्री अ, जयकुमार गोरेसाहेब, सौ सोनिया गोरे मॅडम आणि बापू यांचा सत्कार करण्यात अ, यांना धन अ, ग्रामस्थाच्या वतीनं धन्यवाद आणि त्यांना शुभेच्छा देऊन ग्रामस्थांनी हा समारोप केलेला आहे.